नमस्कार, RP recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मस्तपैकी पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये मिळणारी स्पेशल रानभाजी म्हणजे कंटोळ्यांची भाजी. कंटोळ्यांची भाजी शरीरासाठी अत्यंत पौष्टिक भाजी आहे आणि ही भाजी खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. ही भाजी आपल्याला स्वच्छ आता धुवून घ्यायची आणि यामध्ये जो बी आहे तो सर्व बी काढून भाजी आपल्याला एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. आणि आता भाजीसाठी लागणारं आपण साहित्य पाहून घेऊयात. कंटोळी चांगली बारीक कापून घेतलेली आहेत. इथे आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरच्यासुद्धा बारीक कापून घेतलेल्या आहेत. कांदे घेतलेले आहेत, 2 कांदेसुद्धा बारीक कापून घेतलेले आहेत. आणि आपण इथे ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे चव घेतलेली आहे आपण खिचून. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा हळद घेतलेली आहे. ही कंटोळी आपली पाव किलो आहे, त्यासाठी आपण इथे 5 मिरच्या, 2 कांदे आणि थोडीशी चव घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ आणि हळद. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोलसुद्धा कंटोळी कापू शकता, म्हणजे त्याची भाजी तुम्हाला मसाल्यावर सुद्धा करता येईल. आपण ही अशी उभी कापून घेतलेली आहेत आणि एकदम बारीक बारीक कापल्यामुळे आपल्याला चांगली शिजवता येते भाजी आणि चांगली शिजते सुद्धा. ते आपली कढईसुद्धा चांगली गरम झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल घेणार आहोत. तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापवून द्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही जास्त तेलसुद्धा घेऊ शकता. तेलसुद्धा आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आता हा जिरा घेणार आहोत. आपण बारीक केलेला कांदासुद्धा आता आपण यामध्ये घेणार आहोत. कांदा आपण आता मिक्स करून घेऊयात. कांदा आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण लाल होईपर्यंत. कांदा अजिबात कच्चा नाही ठेवायचा आपल्याला. त्यामुळे आता आपल्याला पूर्ण कांदा शिजेपर्यंत, म्हणजे लाल होईपर्यंत कांदा शिजवून घ्यायचा आहे. आपण स्लो गॅसवर आता मस्तपैकी कांदा शिजवून घेऊयात. इथे आपला कांदासुद्धा मस्तपैकी शिजलेला आहे. आता आपण कांद्यामध्ये मिरचीसुद्धा घेऊयात. लालसरपणा तर आपल्या कांद्याला आलेला आहे मस्तपैकी असा लाल. आता आपण ह्यामध्ये मिरची ॲड करून घेऊयात. आपण मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या त्यासुद्धा आपण आता कांद्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत. मिरचीसुद्धा आपल्याला कांद्यामध्ये आता शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर मग तुम्ही आपली कंटोळी असतात ती गोल कापून तिखट भाजी म्हणजे मसाल्यावरची भाजीसुद्धा बनवू शकता. नाहीतर मग अशीच उभी चिरून मिरच्या जास्त टाकायच्या आणि मिरचीवर सुद्धा जास्त तिखट भाजी करू शकता. आता आपण ह्यामध्ये हळद घेऊयात.
हळदसुद्धा आपण मस्तपैकी मिक्स करूया त्यामध्ये. आता आपला कांदासुद्धा चांगला शिजलेला आहे आणि मिरचीसुद्धा शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये कंटोळी मिक्स करून घेणार आहोत. कंटोळी कापून झाल्यानंतर स्वच्छ धुवूनसुद्धा आपल्याला घ्यायची आहेत, म्हणजे जो काही बी त्यामध्ये अडकलेला असतो तो सुद्धा सर्व निघून जातो आणि त्यामध्ये जी काय घाण असते ती सुद्धा सर्व जाते. म्हणून कंटोळी घेताना चांगली धुवून घ्यायची, म्हणजे सर्व घाण निघून जाईल त्यातली आणि बी सुद्धा अजिबात त्यामध्ये राहणार नाही. आता आपण ही कंटोळी चांगली मिक्स करून घेऊयात कांद्यामध्ये. कंटोळी आपण सर्व आता कांद्यामध्ये मिक्स म्हणजे कांदा मिरचीमध्ये मिक्स करून घेतलेली आहेत. आता आपण भाजी वाफेवर शिजवण्यासाठी ह्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकणेवर आपण म्हणजे जो काही वाफेवर शिजवण्यासाठी झाकण ठेवू त्यावर आपण पाणी नाही ठेवायचं. पाणी न ठेवता आपलं जो काही झाकण घेऊ तो उपडं ठेवून ठेवायचं त्यावर, म्हणजे त्यातून भाजीचा छानपैकी असा पाणी सुटतो, त्यामुळे भाजी करपण्याची अजिबात चिंता नसते. त्यामुळे आपण हे ह्यावर उपडं झाकण ठेवून ठेवलेलं आहे. आता 5 मिनटं आपण ही भाजी वाफेवर शिजवून घेणार आहोत. आता आपल्या इथे 5 मिनटंसुद्धा झालेले आहेत. आता आपण एकदा झाकण काढून पाहूयात. आपली भाजी तर आता अर्धी शिजून झालेली आहे, पहा मस्तपैकी अशी. आता आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत, म्हणजे मीठ टाकल्यावर सुद्धा आपली भाजी पूर्णपणे शिजून जाईल. हे आपण चवीपुरतं मीठ घेतलेलं ते सुद्धा आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण हे मीठसुद्धा यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. वाफेवर पाणी ठेवलं असतं तर मग भाजीमध्ये आपल्या पाणी झालं असतं, त्यामुळे अजिबात पाणी ठेवू नका, नाहीतर मग भाजीत पूर्णपणे पाणी होतो. वाफेवर पाणी न ठेवता जे काही तुम्ही झाकण ठेवाल ते उपडं ठेवून ठेवा, म्हणजे भाजी आपली पटकन शिजेलसुद्धा. आता आपण परत 5 मिनिटासाठी यावर झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे 5 मिनिटं अजून आपण भाजी शिजवून घेणार आहोत. भाजी आपल्याला मंद गॅसवरच शिजवून घ्यायची आहे. इथे आपले 5 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण परत एकदा झाकण काढून पाहतोय. पहा इथे आपली मस्तपैकी अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये जो ओला खोबरा घेतलेला तो ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत वरून.
हा आपण ओला खोबरा घेतलेला तो त्यामध्ये आता मिक्स करणार आहोत. ओला खोबरा टाकल्यावर भाजीला खूप चांगली चव येते आणि भाजीसुद्धा एकदम मस्त लागते. त्यामुळे आपण हा ओला खोबरा मिक्स केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही करा, जर तुम्हाला खोबरा आवडत नसेल तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. पहा, एकदम छान अशी आपली भाजी झालेली आहे. खोबऱ्यामुळे आपल्या भाजीची चवसुद्धा वाढते आणि एकदम टेस्टी अशी भाजी होते. असंच आपण 5 मिनटं आता अजून ही भाजी शिजवून घेणार आहोत. मंद गॅसवरच आता ही भाजी शिजवून घेऊयात, कारण आपण खोबरा ॲड केलेला आहे म्हणून ती शिजवून घेणार आहोत, नाहीतर आपली भाजी इथे पूर्णपणे तयार झालेली आहे. आपली आता इथे भाजी झालेली आहे, खोबरासुद्धा त्यामध्ये आपला मिक्स झालेला आहे. आता वरून आपण ही थोडीशी कोथिंबीर मिक्स करणार आहोत, जास्त नाही, एकदम थोडीशीच कोथिंबीर घेतलेली आहे आपण मिक्स करण्यासाठी. पहा, इथे एकदम मस्तपैकी अशी आपली कंटोळ्यांची रानभाजी तयार आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि लागते सुद्धा खूप चविष्ट. तुम्ही खरंच नक्की एकदा ही भाजी ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे नक्की मला सांगा. ही भाजी तुम्हाला आत्ताच पावसाळ्यामध्येच खायला मिळेल, त्यामुळे लवकरात लवकर भाजी जिथे भेटेल तिथून विकत घ्या आणि एकदा नक्की ट्राय करून पहा. अतिशय सोपी आणि साधी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.